आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Ambernath तालुका आध्यात्मिक समिती आणि आमदार किसन कथोरे यांच्या वतीने बदलापुरात राष्ट्रीय कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. पहिल्याच दिवशी या कीर्तन महोत्सवाला तालुक्यातील वारकरी संप्रदायातील मान्यवर आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या 22 वर्षाहून अधिक काळ अखंडपणे बदलापूर शहरात राष्ट्रीय कीर्तन महोत्सव आयोजित करण्यात येत आहे. या कीर्तन महोत्सवात राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरील कीर्तनकार सहभागी होणार आहेत. समाज प्रबोधन आणि कीर्तन महोत्सवातून तरुण वर्गाला आध्यात्मिक आवड निर्माण करण्यासाठी आयोजकांनी हा उद्देश ठेवलाय. या राष्ट्रीय कीर्तन महोत्सवात तरुणांची उपस्थिती ही दखल घेण्याजोगी होती. पुढील 7 दिवस हा कीर्तन महोत्सव सुरू राहणार आहे. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा, 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.